नमस्कार, मी नेहा पाटील. आज आपण आलो आहोत कलेक्टर ऑफिसला. काही दिवसांपूर्वी जे जुन्या पेन्शन योजनेबाबत जो मोर्चा निघालेला होता आणि त्याच्या संदर्भात आपण बोलणार आहोत. आपण आहोत कलेक्टर ऑफिसमध्ये आणि आपल्यासोबत बरेच कर्मचारी, शासकीय कर्मचारी जुडले आहेत. त्यांना आपण मुद्द्याचा पूर्ण संपूर्ण आढावा आपण घेणार आहोत. आपल्यासोबत जुडले, आपण बोलतो यांच्याशी. नमस्कार सर. जुन्या पेन्शनबाबत आपण काय बोलणार आहे? तुमचा काय मुद्दा मांडावा असा म्हणतो?
आमचं संघटनेच्या अनुषंगाने आमचा असा एकच विषय आहे की जुनी 2005 आणि 2005 नंतर शासन सेवेत लागलेले कर्मचारी यांना मनासे अधिनियम 1982 व 84 नुसार शासनाने जुन्या पेन्शन देण्याबाबत आमचा एक संकल्प आहे. तोच आम्ही शासनाला फक्त वारंवार संघटनेच्या आंदोलनामार्फत, मोर्चांमार्फत सांगितलेला आहे. परंतु शासनाने या संदर्भात अद्यापही कोणत्याच प्रकारचा निर्णय घेतलेला नाही. त्या संदर्भात आज जर आजचा कर्मचारी सेवानिवृत्त होतो तर त्याला 3000, 2000, 4000 अशी पेन्शन राहते. तर आज शासनाच्या ज्या योजना आहेत, संजय गांधी योजना असो किंवा इतर कोणत्याही योजना असो शासनाच्या, त्यांना योजनेमार्फत आज 5000, 10,000, 15,000 अशा मिळतात. आणि जो कर्मचारी हा शासन सेवेमध्ये 30 वर्षापासून काम करतो त्याला सेवानिवृत्तीनंतर 2000 रुपये मिळतात. आज जर कर्मचाऱ्यांना त्याच्या स्टेटसला शोभील असं काम जर करायचं असेल तर त्याला 2000मध्ये काय होतं? आज जर शासनाच्या कर्मचाऱ्याला भाड्याने जर राहायचं असेल तर त्याला 7,000, 10,000 रुपये भाडं लागतं. आणि त्याच्या जर या म्हणजे त्यांनी 30 वर्ष शासनाला दिल्यानंतर जर त्याला त्याचं घराचं संगोपन करता येत नसेल, त्याच्यापेक्षा दयनीय अवस्था कर्मचाऱ्यांची कोणतीच नाही. त्यामुळे त्याचा सेवानिवृत्तीनंतरच त्याला त्याच्या परिवारासाठी काय करायचं आहे, त्यांनी काय करून ठेवलं, हे सर्व त्याच्यावर अवलंबून असतं. त्यामुळे आमची सर्वांची एकच कळकळीची विनंती आहे शासनाला की सत्ता कोणाची असो, सरकार कोणाचंही असो, आम्हाला त्याच्याशी कोणत्याच प्रकारचा एकही संबंध नाही. आम्हाला फक्त त्यांच्याकडून आम्हाला जुनी पेन्शन हवी, हाच आमचा एक मुद्दा कळकळीचा आहे आणि त्यांनी आम्हाला ती देण्यात यावी.
बरोबर. तुम्हाला सर काय वाटते जुनी पेन्शन योजनेबाबत? तुम्ही पण दोन शब्द बोलू शकता.
जुनी पेन्शन योजनेसंदर्भात माझं जे मत आहे, आता माझे जे बंधू आहेत त्यांनी त्यांचं मत मांडलं आहे. यामध्ये बघा, आता सरकारने वेगवेगळ्या योजना जाहीर केल्या आहेत. लाडकी बहीण योजना आहे, लाडका भाऊ योजना आहे. आता यामध्ये जो आमचा कर्मचारी 1/11/2005 नंतर जो लागला आहे तो जर आज सेवानिवृत्त होत असेल तर त्याला आज काय 3 ते 5 हजारापेक्षा जास्त पेन्शन मिळणार नाही. आणि त्याच्यापेक्षा जास्त जर सरकार सध्या लाडक्या भाऊ योजनेमध्ये देते आहे, 12वीवाल्याला जर सरकार 8,000 देते आहे, त्याच्याहीपेक्षा कमी तुम्ही ज्यांनी 25-30 वर्ष शासनाची सेवा केली त्याला देत आहे.
आणि दुसरा विषय असा आहे की यासाठी शासनाला आज एकही रुपया खर्च करायचं काम नाही आहे. 2005मध्ये लागलेला कर्मचारी साधारणतः कमीत कमी 25 ते 28 वर्षाची सेवा केल्यानंतरच सेवानिवृत्त होणार आहे. त्यामुळे आज सरकारला एक रुपयाची तरतूद करायची नाही आहे. आज सरकार जे NPS राबवते आहे, त्या NPSमध्ये 14% हिस्सा सरकार टाकते आहे. तोच 14% हिस्सा प्लस अजून त्याच्यामध्ये, कारण की पेन्शन 50% द्यायची आहे, 14% तो आणि पुन्हा त्याची तरतूद बाकीची. आणि तुम्हाला तरतूद आज नाही करायची आहे, किमान अजून 7-8 वर्ष कोणीच सेवानिवृत्त होणार नाही आहे. त्यामुळे 7-8 वर्ष तुमच्याकडे आहेत, त्यामुळे तरतूद करण्यासाठी काही मोठी गोष्ट नाही आहे. सरकारने जर विचार केला तर एका दिवसात जुनी पेन्शन योजना लागू करू शकते. आणि हीच आमची मागणी आहे की कर्मचाऱ्यांना सरकारने जुनी पेन्शन योजना ही लागू करावी. कारण की कसं आहे, आता नवीन जो NPS आहे, NPSमध्ये जे आमचे 14% सरकार घेत आहे, सरकारचे 14% टाकत आहे आणि तो पैसा सरकार लावत आहे शेअर मार्केटमध्ये. आता शेअर मार्केटचं कसं आहे की शेअर मार्केटचा काहीही भरोसा नाही, कारण की सरकारसुद्धा त्याची गॅरंटी देऊ शकत नाही की तो कर्मचारी सेवानिवृत्त होईल त्या तारखेला त्याला किती मिळतील, कारण की शेअर मार्केट जर त्यावेळेस डाऊन असेल तर त्याला काहीच मिळणार नाही. मग त्यांनी एवढी मोठी सेवा केल्यानंतर, आणि खरं त्याला गरज आहे सेवानिवृत्तीनंतर, कारण की सेवानिवृत्तीनंतर अनेक प्रकारच्या व्याधी त्याला होतात. त्याला जर त्याचं मेडिकलही जर तो स्वतः खर्च, उपचारासाठी जर तो खर्च करू शकत नसेल तर त्याची 30-35 वर्षाची सर्व्हिस शासनाची सेवा करून काय फायदा? हीच आमची कळकळीची मागणी आहे शासनाला की आम्हाला जुनी पेन्शन 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 आणि 84 यानुसार आम्हाला जुनी पेन्शन शासनाने द्यावी, ही आमची कळकळीची मागणी.
विधानसभा पुढे आलेली आहे, म्हणून तुमचं हे आंदोलन तुम्ही पुढे सुरू केलं होतं का? असा काही मुद्दा आहे की फक्त पेन्शन, म्हणजे एकच मिशन पेन्शन?
नाही मॅडम, एकच मिशन पेन्शन. आणि हे आंदोलन आमचं आजचं नाही आहे मॅडम. हे आंदोलन आमचं हे सरकार जेव्हा आलं तेव्हापासूनच हे आमचं आंदोलन आहे. हे आंदोलन की आम्ही आज काही 2, 4, 6 महिने किंवा वर्षभरापूर्वीपासून राबवत नाही आहे. या आंदोलना आम्हाला 5 वर्षाच्या वर कालावधी झालेला आहे की आम्ही हे आंदोलन राबवत आहे. त्यामुळे असं मुळीच नाही आहे की बा विधानसभा आल्या म्हणून काही. शेवटी कसं असते की आम्हाला आमची मागणी आहे, आम्ही मागणारच. त्याला काही असं हे नाही आहे की आम्ही काही कोणाला वेठीस धरत नाही आहे, परंतु शासनाने सुद्धा आमचं जे म्हणजे म्हणणं आहे ते समजून घ्यावं. वेळोवेळी आम्ही शासनाला आमचे प्रस्ताव सादर केलेले आहेत. न्यायालयाचे सुद्धा त्याच्यात आता न्यायालयाने सुद्धा ते कसा केला आहे की बा 2005 पूर्वीच्या जाहिराती आहेत आणि 2005 नंतर त्याची नियुक्ती झाली आहे, त्यांना पेन्शन द्या, ही सुद्धा न्यायालयाने सुद्धा मंजूर केलेला आहे. आता शासनाला थोडंसं पुढे जाऊन 2005 नंतरसाठी ते करायचं आहे आणि त्याला काही फार व शासनाला आमचं तेच म्हणणं आहे ना, खर्च काहीच नाही आहे ना, आज एक रुपयाही खर्च नाही आहे शासनाला. त्यामुळे शासनाला करण्यात बा ते काही असं म्हणजे फार अवघड नाही आहे. शासनाने विचार केला तर ते करू शकते आणि हीच आमची कळकळीची विनंती आहे की शासनाने आमची ही मागणी मान्य करावी.
सरांनी अगदी बोललंय की शासनाने त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात. जेही जुनी पेन्शन योजना आहे ही राबवण्यात आलेली आहे, शासनाने नक्कीच याच्याबद्दल दखल घ्यावी. आपण अजून सरांशी बोलतोय की सर, तुमचं काय मत आहे जुन्या पेन्शन?
जुनी पेन्शन ही आता आमच्या नवीन सर्व कर्मचाऱ्यांची गरजच आहे, कारण जुन्या पेन्शन व्यतिरिक्त कुठलाच आम्हाला ऑप्शन नाही आहे. NPS आणि GPS जे आहे दोन्ही फसवे आहे आणि जुनी पेन्शन लागली तर फार चांगलं होईल, हेच माझं मत आहे.
आपण पाहतो की विधानसभेत, राज्यसभेत जेव्हा त्यांचा म्हणजे आमदार, माननीय आमदार महोदय, खासदार यांचा जेव्हा पेन्शनचा विषय येतो, लगेच एकमताने मंजूर होते. आणि आमचा जो विषय असते की बा कर्मचाऱ्यांना पेन्शन द्या, तो तिथे मंजूर होत नाही. त्यांना वाटते की आम्हाला जास्त बोजा वाढेल शासनावर, म्हणजे तो बोजा तर आहेच आणि प्लस आमचा वाढेल असं त्यांचं म्हणणं आहे. तर आम्ही काय करायचं त्याच्यामध्ये? आम्हाला OPS तर आवश्यकच आहे. 2005 नंतर जे आमचे कर्मचारी बंधू सगळे लागलेले आहेत यांना OPS हे आवश्यकच आहे.
जुन्या पेन्शन संदर्भात मला एक सांगायचं आहे की राजकीय नेते जे आहेत ते विधिमंडळाच्या सभागृहात शासनाची सेवा करतात, जनतेची सेवा करतात आणि कर्मचारी जो आहे तो ऑफिसमध्ये शासनाची सेवा करतो आणि जनतेची सेवा करतो. मग त्यांना जुनी पेन्शन, आम्हाला नवीन पेन्शन असं का बरं? असं माझी विनंती आहे तुमच्याद्वारे की आम्हालाही त्यांच्याप्रमाणे जुनी पेन्शन देण्यात यावी, जेणेकरून त्यांना जे लाभ भेटतात ते आम्हालाही भेटतील.
सरांनी जे म्हटलेलं आहे की जुना व्यक्ती तेवढीच मेहनत करतो, त्याला जे जुने पेन्शनचे नियम लागू आहे तेवढाही नवीन कर्मचारी जो इथे स्थायी झालेला आहे तेवढीच कर्मचारी सुद्धा तेवढीच मेहनत घेतो जेवढा जुना कर्मचारी इथे मेहनत घेतो. मग त्यासाठी हे नियम का? आपण समोर आपल्यासोबत आणखी मॅडम जोडल्यात, आपण त्यांना विचारूया. मॅडम, जुनी पेन्शन बद्दल आपलं काय मत आहे?
मॅडम, जुन्या पेन्शनमध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला 2 किंवा 2,500 रुपये महिना मिळतो आणि जे आधी जे म्हणजे GPFचे जे लोक होते आधी जुन्या पेन्शनमध्ये, त्यांना किमान 20,000च्या वर पेन्शन मिळते. एवढ्या 2-2,500 रुपयात त्यांचा उदरनिर्वाह होणं शक्यच नाही ना सेवानिवृत्तीनंतर. अशा वेळेस त्यांना म्हणजे गरजा भागवण्याचं साधन काय राहणार आहे मॅडम? त्याच्यामुळे आमची शासनाला एकच विनंती आहे की त्यांनी ज्या जुन्या कर्मचाऱ्यांना जी पेन्शनची बाब सुरू आहे तीच आम्हाला सुद्धा सुरू करावी, हीच विनंती आहे.
शासनाला अशी विनंती आहे की आम्ही जेव्हा आता सर्व्हिसमध्ये असतो, सर्व्हिसमध्ये असताना आम्ही आत्मनिर्भर असतो, आमचा आमचा पगार असतो, आमचा आमचे खर्च असतात. आम्ही सेवानिवृत्त झाल्यानंतर आम्हाला कोणावर तरी डिपेंडंट राहावं लागेल. 2 आणि 2,500त आमचं काही होणार नाही आहे. त्याच्यामुळे जर का आम्ही सेवानिवृत्तीनंतर आत्मनिर्भर जर का व्हावं असं शासनाला वाटत असेल, जशी त्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली, असंच त्यांनी आम्हाला लाडक्या कर्मचारी बहिणी असं काहीतरी आम्हाला त्यांनी गिफ्ट द्यावं असंच वाटतंय.
कर्मचारी सुद्धा भाऊ किंवा बहीण असू शकतो.
तेव्हा या संदर्भात त्यांनी हाही निर्णय घ्यायला हवा की कर्मचारी माझा भाऊच आहे आणि कर्मचारी हे माझी बहीण सुद्धा आहे. कारण कर्मचारी हे पण एक प्रकारे जर पाहिलं आपण, जर हे कशासाठी आहे, काय आहे, लोकांचा जो विचार चालू आहे की वोटर हा विषय आहे का यामध्ये, तर असंही असू शकते कर्मचारी हे कोणाला ना कोणाला वोटिंग करतोच ना, त्याचा कुटुंबही कोणाला ना कोणाला वोटिंग करतोच. त्यामुळे वोटिंग हा विषय जर असेल तर कमीत कमी कर्मचारी हाही तुमची बहीण आणि तुमचा भाऊ हे समजून त्यांनी जुनी पेन्शन योजना बहाल करावी, ही त्यांना आमची विनंती आहे.
अगदी बरोबर. लाडकी बहीण, लाडका भाऊ तर तसेच लाडके कर्मचारी योजना ही सुद्धा अट मान्य करावी. आज आपण कर्मचाऱ्यांशी बोलून, शासकीय कर्मचाऱ्यांशी बोलून यांची जी सगळ्या समस्या आपण जाणून घेतल्यात RRCच्या माध्यमातून.
कर्मचारी, आमची संघटना, ज्याही संघटना कधीही आंदोलन करतात किंवा मोर्चे काढतात, या वेळेला असा कोणताच आमचा भेदभाव नसतो की नागरिकांची गैरसोय व्हावी. त्यामुळे आम्ही या सर्व नागरिकांची या अशा मोर्चामध्ये किंवा आंदोलनामध्ये जर गैरसोय होत असेल तर त्यांची आम्ही या माध्यमातून आता आज क्षमा मागतो. आणि आमची फक्त एकच मागणी आहे, ती शासनाने कृपया पूर्ण करावी. लाडकी बहीण असो, लाडका भाऊ असो, कोणत्याही माध्यमातून का असो ना, परंतु कर्मचाऱ्यांची ही मागणी शासनाने पूर्ण करावी, ही माझी त्यांना नम्र विनंती आहे.
भाऊंनी आता सांगितलंय की त्यांनी जो मोर्चा काढलेला आहे त्या मोर्चा थ्रू जर कोणालाही त्याचा त्रास झाला असेल तर त्यांनी कळकळीची विनंती सुद्धा केलेली आहे. आणि लाडकी बहीण, लाडका भाऊ ही योजना जी त्यांनी राबवली आहे, तर लाडकी जुन्या पेन्शनची योजना सुद्धा त्यांनी अंमलात आणावी आणि याकडे लक्ष द्यावे. पेन्शनबद्दल काय मत आहे?
नमस्कार. शासनाच्या विविध योजना ह्या नेहमी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातूनच पूर्ण होत असतात. आजपर्यंत ज्या ज्या शासनाच्या योजना सुरू झाल्या त्या यशस्वी ह्या कर्मचाऱ्यांनीच केलेल्या आहेत. परंतु कर्मचाऱ्यांनी जेव्हा ही मागणी केली जुन्या पेन्शन योजनेची की 1982 नुसार आम्हाला जुनी पेन्शन योजना देण्यात यावी, 2005 नंतर आम्ही जेव्हा याच्यामध्ये रुजू झालो तेव्हा आम्हाला पेन्शन नाही आहे. आणि आम्ही आयुष्यभर आता देशाची सेवा करणार आहोत, लोकांची सेवा करणार आहोत. आणि सेवानिवृत्तीनंतर जर आम्हाला ती पेन्शन 5,000, 10,000 रुपये, 2,000 रुपये मिळणार असेल तर आम्ही नंतर पेन्शन म्हणजे रिटायर झाल्यानंतर कुणाच्या भरोश्यावर जगावं? आणि आम्ही कर्मचारी असताना आम्हाला दुसरा व्यवसाय करता येत नाही, नुसतं आमचं पगारावर असतं. पगारामध्ये पण आज तुम्ही बघत असाल एवढी महागाई वाढलेली आहे की फार काही शासकीय कर्मचारी असं म्हणतात की मुलाबाळांचं लग्न आणि एक घर बांधू शकतो, त्या व्यतिरिक्त आयुष्यामध्ये काही करू शकत नाही. तर माझी शासनाला हीच विनंती आहे की ज्या काही योजना आपल्या येतात आम्ही त्या प्रामाणिकपणे राबवत असतो, लोकांपर्यंत जातो. शासनाचा चेहरा म्हणून लोक कर्मचाऱ्यांकडे पाहतात आणि शासनाची प्रतिमा नेहमी आम्ही उज्ज्वल ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. तर अशी माझी शासनाला विनंती आहे की जुनी पेन्शन योजना आम्हाला लवकरात लवकर लागू करावी, हीच विनंती आपल्या माध्यमातून.
आता सचिन सर जे बोलले किंवा शासकीय कर्मचारी हा पूर्ण संपूर्ण सेवेत फक्त घर बांधू शकतो आणि मुलांचे लग्न करू शकतो, परंतु ते सुद्धा तो कर्ज काढल्याशिवाय करू शकत नाही आणि त्याची पूर्ण हयात त्या कर्जाचे हप्ते फेडण्यातच जाते. सेवानिवृत्तीनंतर सुद्धा त्याच्याकडे कर्ज त्याच्यावर बाकीच असते. जर अशा परिस्थितीत जर आम्हाला पेन्शन मिळाली नाही तर ते जर आम्ही जर कर्ज फेडू शकलो नाही तर पुन्हा आमचं घर जप्त होईल. म्हणजे आम्ही आमचा परिवार घेऊन जायचं कुठे, जगायचं कसं? म्हणजे आम्ही काय आज लाडक्या भावापेक्षाही हे झालो का? लाडक्या भावांना आमच्यापेक्षा जास्त जर मिळते आहे तर आम्हाला आम्हाला म्हणजे आम्ही एवढी देशाची सेवा केल्यानंतर जर आम्हाला काहीच मिळत नाही आहे. आम्हाला कोणाचा विरोध नाही आहे, कारण की त्या योजना आम्हीच राबवत आहे. लाडकी बहीण असो, लाडका भाऊ असो, इवन शासनाने आमचं म्हणणं आहे की बा शेतकऱ्यांना सुद्धा द्यावं, कारण की आता शेतकरी सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा काही मिळालेलं नाही आहे, त्यांना सुद्धा द्यावं. आमचं हे म्हणणंच नाही आहे. त्या योजना आम्हीच राबवू आणि आम्ही त्या प्रभावीपणे राबवू. म्हणजे शासनाचं त्यात नाव चांगलं होईल हेच आम्ही करू आमच्याकडून किंवा त्या योजना राबवून, परंतु शासनाने आमच्याकडे सुद्धा लक्ष द्यावं, कारण सेवानिवृत्तीनंतर आम्ही जायचं कुठे, कोणाकडे बघायचं जर आम्हाला पेन्शनच मिळत नसेल तर. ही आमची कळकळीची मागणी आहे, ती शासनाने पूर्ण करावी.
सेवानिवृत्तीनंतर आम्ही कुणाकडे जायचं हा एक मोठा मुद्दा आहे. जेवढी लाडकी बहीण योजनेला महत्व आहे, लाडक्या भाऊ योजनेला महत्व आहे, तेवढंच लाडक्या कर्मचाऱ्यांना सुद्धा महत्व असलं पाहिजे. सेवानिवृत्तीनंतर आम्ही जायचं कोणाकडे? आज हा सुद्धा कर्मचारी तेवढीच मेहनत घेतोय जेवढे लाडका भाऊ आणि लाडकी बहीण घेत आहे. आणि विशेष महत्वाची गोष्ट म्हणजे यांनी मेन्शन केलेलं आहे की आमच्या त्या लाडक्या बहीण लाडक्या भावा योजनाबद्दल कुठलीही खंत नाही, कुठलीही निराशा नाही, पण जुनी पेन्शन याच्याबद्दल खूप मोठा मुद्दा हा त्यांनी मांडलेला आहे. आणि RRCच्या माध्यमातून आम्ही हा आपल्यापर्यंत याचा हा आढावा आम्ही आपल्यापर्यंत दिलेला आहे. मी नेहा पाटील, कॅमेरामन पवन इंगळेसोबत, अकोला.